आवाजावरून समजलंच असेल किती छान कुरकुरीत असे चणे तळले गेलेले आहेत. चना कोळीवाडा करत आहोत. चना कोळीवाडा दोन प्रकारामध्ये करणार आहोत. दोनशे ग्राम काबुली चणे रात्रभर भिजत ठेवले होते. त्यामध्ये मी एक ग्लास एवढं पाणी घालून घेते. तुम्ही हे चणे सात ते आठ तास सुद्धा भिजत ठेवू शकता. एक तमालपत्र, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, पाव चमचा मीठ घालून मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मोठा गॅस करून चार शिटीमध्ये हे चणे शिजवून घ्यायचे. खडे मसाले मीठ घालून चणे शिजवले चणे चवीला छान लागतात. तुमच्या कुकरला जितक्या शिट्यामध्ये चणे शिजतात तेवढ्या तुम्ही शिट्यामध्ये चणे शिजवून घ्या. गळलेले सुद्धा नाही पाहिजे, तर अख्खे अख्खे असे राहिले पाहिजे आणि चांगले शिजले सुद्धा गेले पाहिजेत. इथे मी दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. लसूण तुम्ही इथे बघाल तर मी हाताने दाबले ना तर फक्त त्याला अशी एक चीर गेल्यासारखी आहे. अशी थोडीशी चीर अशी गेली पाहिजे. अख्खी लसूण तळली तर तळताना ती अंगावर उडू शकते. तुम्हाला हाताने दाबून जमत नसेल तर खलबत्त्याच्या दांड्याने किंवा लाटणीने हलकी अशी तिला दाबून घ्या. जास्त दाबू नका. हलकं दाबल्यामुळे तिला क्रॅक गेल्यासारखा होतो आणि मग लसूण तळताना अंगावरती उडण्याची भीती राहत नाही. शिजवलेले चणे आहेत ना, त्यातलं सगळं पाणी असं चाळीमध्ये घालून काढून टाकायचं आहे. हे पाणी तुम्ही भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये सुद्धा घालू शकता. चणे चांगले मऊसूत असे शिजले गेलेले आहेत. आपल्याला असे छान मऊसूत चणे शिजवून घ्यायचे, पण सगळे चणे बघाल तर सगळे अगदी चांगले अख्खे असे आहेत, एकदम जास्त गळून गेलेले नाहीत. असे चणे आपल्याला चना कोळीवाडा करण्यासाठी हवे आहेत. चणे शिजवताना खडे मसाले जे घातलेले आहेत ते चणे शिजवून झाल्याच्या नंतर काढून टाकायचे. मसाला तयार करत आहोत, त्यासाठी मी इथे अर्धा पळी तेल घालून घेतले. एक चमचा लाल तिखट घालायचे, अर्धा चमचा गरम मसाला, छोटा अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून घ्यायचे. मीठ आहे ते चण्यामध्ये घातलेलं आहे. आपण पीठ घालणार आहे तर त्या पिठासाठी घालून घ्यायचे, त्यानुसारच तुम्ही मीठ घालून घ्या. मसाला आहे तो चांगला पहिला एक जीव असा करून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर चणे जे आहेत ना ते घालून ह्या मसाल्यामध्ये चांगले कोट करून घ्यायचे. म्हणजे हा सगळा मसाला आहे तो चण्यांना चांगला लागला पाहिजे. तुम्ही असं चमच्याने मिक्स करून घ्या किंवा हाताने जरी तुम्ही मिक्स करून घेतलं तरीसुद्धा चालेल. मसाला आहे तो चण्यांना सगळा चांगला लावून घेतलाय. लसूण आहे ती सुद्धा घालून ह्या चण्यांमध्येच मिक्स करून घ्यायचे. ते पीठ घालायचं आहे. मी इथे दोन चमचा कॉर्नफ्लॉवर घालणार आहे आणि एक चमचा आपल्याला इथे तांदळाचं पीठ घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही दोन चमचे बेसन घाला आणि एक चमचा तांदळाचं पीठ घाला. तांदळाचं पीठ जरी नसेल आणि कॉर्नफ्लॉवर असेल तरीसुद्धा तुम्ही दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं तर एक चमचा बेसन घाला.
ह्या पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही इथे करू शकता. पीठ आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचं प्रमाण जसं चण्यांना जेवढं लागेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे हे पीठ चांगलं चण्यांना कोट झालं पाहिजे. पीठ आहे ते चण्यांना चांगलं कोट झाले पण तळताना ते तेलामध्ये सुटू शकतं. चणे शिजवलेलं पाणी जे आहे ते दोन चमचे मी घालून घेतले. पाणी एकदम जास्तही घालायचं नाही, जसं लागेल तसंच पाणी घालून घ्या. एकदमही चणे ओलसर करायचे नाही. चणे तळताना पीठ घालायच्या आधीच तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे पीठ मिक्स केला केला लगेच चणे तळता येतात. गॅस कमी ठेवूनच चणे आहेत ते तेलावरती असे सोडायचे आहे. तुम्ही एक एक करून सोडू शकता किंवा असे जर पटापट सोडायचे असतील, तुम्हाला असं वाटत असेल तेलावरती हात भाजल्यासारखा वाटत असेल ना, तर असे तुम्ही पटापट सुद्धा चणे सोडले तरी चणे तळताना वेगळे होतात किंवा तळून झाल्यावरती सुद्धा तुम्ही ते वेगळे करू शकता. गॅस कमी ठेवूनच चणे आहे ते तळून घ्यायचे. खालून थोडेसे कडक असे चमच्याला वाटले की नंतर दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडने परतवून चणे तळून घ्यायचे. चणे तळून झाले की ते तेलावरती तरंगायला लागतात, म्हणजे समजायचं की आपले चणे तळून झालेले आहेत. चणे मी इथे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. तेलावरती चांगले तरंगत आहेत. चना कोळीवाडा तळून झालेला आहे. तुम्ही आवाज ऐका. रंग किती छान आलेला आहे आणि आवाजावरून समजत असेल गरम गरम आहे तरी किती कुरकुरीत असा आहे. अर्धा ते पाऊण तास असेच्या असेच कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाही. दोन प्रकारामध्ये चना कोळीवाडा करणार आहोत. पहिला प्रकार म्हणजे ग्रेव्ही तयार करून करणार आहोत. एक पळी मी इथे तेल घालून घेतले. एक कांदा पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा मऊ करून घ्यायचा आहे, त्याचा रंग बदली होऊ द्यायचा नाही. कांदा मऊ झाला की पाव चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट घालून अर्धा मिनिटभर परतून घ्यायची. तिचा कच्चेपणा फक्त गेला पाहिजे. ग्रेव्हीमधला चना कोळीवाडा चवीला अप्रतिम लागतो. एकदा केलात पुन्हा पुन्हा करून खाल. एक शिमला मिरची चौकोनी अशी तिचे तुकडे करून शिमला मिरची अर्धवट अशी परतून घ्यायची, म्हणजे जास्तही शिजवायची नाही. परतवून घेतलेली आहे, थोडी मऊ झाले. एक चमचा टॅमॅटो सॉस, दोन चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम इथे कमीच ठेवलेला आहे. सॉस आहे ते चांगले मिक्स करून घेतले. ह्यामध्ये आता मी एक प्लेट तळून घेतलेले चणे आहेत ते घालून घेणार आहे. अर्धा तास झालेला आहे. चण्याचा आवाज ऐकू शकता. छान कुरकुरीत असेच हे अजून आहेत. चणे घालून मिक्स करून घ्यायचे. चणे चांगले मिक्स केले की गॅस बंद करायचा. वरून कोथिंबीर घालायची. ग्रेव्हीमधला चना कोळीवाडा तयार झालाय. अप्रतिम असा चवीचा. ग्रेव्हीमध्ये तयार केलेला चना कोळीवाडा एका प्लेटमध्ये काढून पातळ उभा लांब चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर घालून घ्या. सोबत हवा असल्यास लिंबू द्या.
चटपटीत असा ग्रेव्हीमधला चना कोळीवाडा तयार झालाय. तळून घेतलेला दुसरे चणे आहेत त्यावरती सुद्धा कांदा, कोथिंबीर घालून घ्या. हवं असल्यास चाट मसाला भुरभुरा किंवा सोबत लिंबू द्या. असाही तुम्ही चना कोळीवाडा खाऊ शकता. ह्या दोन पद्धतीमध्ये चणे कोळीवाडा चवीला अप्रतिम लागतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असल्यास एक लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.